52 श्लोकी गुरूचरित्र आणि दत्त बावनी यातील फरक काय? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 52 श्लोकी गुरूचरित्र व दत्त बावनीबद्दल थोडक्यात माहिती अशी आहे की गुरुचरित्र फार मोठे 52 किंवा 53 अध्यायाचे असते. गुरुवारी कमीत कमी आपण 52 श्लोकी मराठी भाषेतील गुरुचरित्राचे पठण करावे, ज्यामध्ये अध्याय नाही, फक्त 52 श्लोक आहेत. तर दत्त संप्रदायातील महान अधिकारी परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांचे गुजराती भाषेतील शिष्य परमपूज्य रंगावधूत महाराज नोरेश्वर यांनी 1935 साली सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरात माघ शुद्ध प्रतिपदेला दत्त स्तुती व अद्भुत असे स्तोत्रांची रचना केली. दत्तगुरूंनी कृपावंत होऊन पिशाच बाधा झालेल्या आधी व्याधींनी त्रस्तग्रस्त अशा लक्ष्मीबेन त्रिपाठी यांच्यासाठी परमपूज्य रंगावधूत स्वामींच्याकडून ही दत्त बावन्नी लिहून घेतली. दत्त संप्रदायात दत्त बावनीला काही भक्तगण ॲटोम बॉम्ब असेही म्हणतात. सर्व मनोकामना पूर्ण करणारे हे दिव्य स्तोत्र आहे. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपाद चरित्रामृत या सर्व ग्रंथाच सार स्वरूप म्हणजेच श्री दत्त बावनी स्तोत्र असते. आणि 52 श्लोकी गुरुचरित्र म्हणजे जे आपण 52 किंवा 53 अध्यायांचे गुरुचरित्र वाचतो, जे की खूप मोठे आहे, तर एक एक अध्यायाचा एक एक छोटासा श्लोक तयार केलेला आहे. तसं 52 अध्यायांचे 52 श्लोक आहेत, त्याला 52 श्लोकी गुरुचरित्र म्हणतात. आणि दत्त बावनी म्हणजे दत्त महाराजांचे गुरुचरित्र, दत्तपुराण, दत्त महात्म्य, श्रीपाद चरित्रामृत हे सर्व ग्रंथाचे स्वरूप ज्यामध्ये आहे ती दत्त बावनी, जी तुमची इच्छा पूर्ण करते, आधी व्याधींनी त्रस्त असलेल्या लोकांना बाहेर काढते, भूत पिशाच बाधा झालेल्यांना फायदेशीर असते, अशी ही दत्त बावनी असते. तर दर गुरुवारी तुम्ही 52 श्लोकी गुरुचरित्र वाचा किंवा दत्त बावनी वाचा, तुम्हाला लाभ नक्की होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.